shree swami samarth. अभंग अकरा. अवगुणांचे हाती आहे अवघीच फजिती, नाही पात्रासवे चाड, प्रमाण ते फिके गोड. विष तांब्या वाटी भरली लावू नये होटी, तुका म्हणे भाव शुद्ध बरा सोंगवाव. म्हणजेच जगामध्ये अवगुणी लोकांची नेहमी फजिती होत असते. धातूचे भांडे चांगले की वाईट हे पाहण्यापेक्षा त्यातील रस प्राशन करण्यास योग्य की अयोग्य हे प्रथम पाहावे. विष तांब्याच्या वाटीत जरी भरले तरी त्याचे सेवन करणे हे अयोग्य आहे. तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे मनातील परमेश्वराविषयीचा शुद्ध भाव महत्वाचा आहे, त्याचे सोंग घेऊ नये. अभंग क्रमांक बारा. हरीच्या जागरणा जाता कारे नये मना, खोटे पाहसील तुटी आयुष्य वेचे फुकासाठी. ज्यांची तुझ गुंती ते तो मोकलिती अंती, तुका म्हणे बरा लाभ काय तो विचारा. म्हणजेच हरीचे नामस्मरण करणे, भक्ती करणे हे तुझ्या मनात का बरं येत नाही? या संसारामध्ये तुझे जीवन व्यर्थ जात आहे, ती तूट भरून निघणार नाही. ज्यांच्यासाठी तू आपले आयुष्य व्यर्थ घालवीत आहे ते तुला शेवटपर्यंत साथ देणार नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात तू आपल्या जीवनाचे सार्थक कशामध्ये आहे याचा विचार कर. अभंग क्रमांक तेरा. धर्माची तू मूर्ती, पापपुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. करीसी अंगीकार तरी काय माझा भार, जीवींच्या जीवना तुका म्हणे नारायणा. हे परमेश्वरा, तू प्रत्यक्ष धर्माची मूर्ती आहेस. पाप पुण्य घडवून आणणे हे सर्वस्व तुमच्या हाती आहे. या प्रपंचातील कर्मापासून माझी सोडवणूक करा. हे परमेश्वरा, माझा स्वीकार केल्याने तुम्हाला माझा भार होईल का? तुकाराम महाराज म्हणतात, जीवाचे जीवन असलेल्या नारायणा मी तुला विनंती करत आहे. अभंग क्रमांक चौदा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवूनिया. तुलसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. म्हणजेच अतिशय सुंदर असे विठ्ठलाचे ध्यान कमरेवर हात ठेवून विटेवर उभे आहे. त्याच्या गळ्यात तुळशीचा हार आहे, पीतांबर नेसलेला आहे. असे हे विठ्ठलाचे रूप मला नेहमीच आवडते. मासोळीच्या आकाराची कुंडले त्याच्या कानात झळकत आहेत. गळ्यात कौस्तुभमणी धारण केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, हे ध्यान माझे सर्व सुख आहे. असे सुशोभित ध्यान मी नेहमी आवडीने पाहीन.
अभंग क्रमांक पंधरा. सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठो माऊलिये हाची वर देई, संचरोनी राही हृदया माझी. तुका म्हणे काही न मागे आणिक, तुझे पायी सर्व सुख आहे. म्हणजेच हे माझ्या सोयरिया, रखुमाईच्या पती, माझे डोळे नित्य तुझ्या मूर्तीवर जडलेले असो. तुझे नाम व रूप इतके गोड आहे की ते मला सदा सर्व काळ प्रेम देते व तू मला नित्य प्रेम दे. हे विठू माऊली, मला हाच वर दे की तू माझ्या हृदयामध्ये संचारून राहशील. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मी तुला दुसरे काही मागत नाही, तुझ्या पायाशीच सर्व सुख आहे. अभंग क्रमांक सोळा. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशी कळा लोपलिया. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळी कंठी वैजयंती. मुकुट कुंडले श्रीमुख शोभते, सुखाचे ओतिले सकळही. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घन नीळ सावळा बाई यानो. सकळही तुम्ही वागे ऐकिसवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. म्हणजेच राजस सुकुमार असा हा विठ्ठल म्हणजे जणू मदनाचा पुतळा आहे. सूर्यचंद्राच्या प्रभा त्याच्या तेजात लपल्या आहेत. त्याच्या कपाळी कस्तुरीचा मळवट भरला असून अंगावर चंदनाची उटी लावली आहे. गळ्यात वैजयंती माळा रुळत आहेत. मस्तकावर मुकुट, कानात कुंडले असे ते सुंदर रूप म्हणजे जणू सर्व सुखाचे आगर आहे. त्याने कमरेला जरीकाठी पितांबर नेसले आहे आणि भरजरी शेला पांघरला आहे. बायानो, असा हा विठुराया सावळ्या रंगाचा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही सर्व बायांनी एका बाजूला व्हा, माझ्या आड येऊ नका. श्रीमुख पाहिल्याखेरीज माझ्या मनाला समाधान लागत नाही. अभंग सतरा. करकटावरी तुळशीच्या माळा, ऐसे रूप डोळा दावी hari. ठेवी ते चरण दोन्ही विटेवरी, ऐसे रूप hari दावी डोळा. कटी पितांबर कास मिरवती, दाखवी वही ऐसी मूर्ती. गरुड घारावरी उभा राहिलासी, आठवे मानसी तेची रूप. झुरोनी पांजरा होऊ पाहे आता, येई पंढरीनाथा भेटावया. तुका म्हणे माझी पुरवावी आस, विनंती उदास करू नये. म्हणजेच विठुराया कमरेवर हात ठेवून गळ्यात तुळशी माळा धारण करून उभा आहे. हे hari, असे रूप मला वारंवार दाखव. दोन्ही पाय विटेवर ठेवलेले असे तुझे रूप माझ्या डोळ्यांना दाखवावे. कमरेला पितांबर कास शोभून दिसते आहे, असे रूप मला दाखव. गरुड पारावर उभे असलेले तुझे रूप मला नेहमी आठवते.
या गोड स्वरूपाच्या आठवणीने माझे शरीर अस्थिपंजर बनू लागले आहे. तेव्हा हे पंढरीराया, मला भेटायला ये. तुकाराम महाराज म्हणतात की माझी एवढी आस पूर्ण करावी, माझ्या प्रार्थनेचा अव्हेर करू नये. अभंग क्रमांक अठरा. गरुडाचे वारिके कासे पीतांबर, सावळे मनोहर कै देखेन. वरविया वरवंटा मनवेग सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोहीकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे अणिका सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग. म्हणजेच गरुड रूपी अश्वावर आरूढ झालेले, कमरेला पीतांबर नेसलेले मोहक असे हे सावळे सुंदर रूप मी केव्हा पाहीन? उत्तमात उत्तम असे मेघासारखे श्यामल हे रूप आहे. गळ्यात वैजयंती माळा शोभत आहे. त्याने मस्तकावर कोटी सूर्याच्या तेजाप्रमाणे झळकणारा मुकुट घातला आहे. गळ्यात कौस्तुभमणी शोभून दिसत आहे. सर्व सुखाने युक्त असे हे सुंदर रूप असून याच्या डाव्या बाजूला अतिशय सुंदर अशी रखुमाई आहे. त्याच्या दोन्ही बाजूस उद्धव व अक्रूर हे उभे आहेत. सनकादिक त्यांच्या कीर्तीचे गुणगान करत आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जो इतर कोणासारखाही नाही असा ईश्वर माझा सखा पांडुरंग आहे. अभंग क्रमांक एकोणीस. ब्रह्मादिक जया लाभासी ठेंगणे, वळिये आम्ही भले शरणागत. कामनेच्या त्यागे भजनाचा लाभ, झाला पद्मनाभ सेवा ऋणी. कामधेनूची या क्षीरापार नाही, इच्छेची ये वाही वरुषावे. वैसलिये ठाई लागले भरते, त्रिपुटी वरते भेदी ऐसे. hari नाही आम्हा विष्णुदासा जगी, नारायण अंगी विसावला. तुका म्हणे बहु लाटे हे भोजन, नाही रीता कोण राहत राहो. म्हणजेच ब्रह्मादिक देवसुद्धा ज्या भक्तिप्रेमाच्या लाभाला पारखे झाले, तो लाभ आम्हाला मिळाला आहे. आम्ही परमेश्वराला शरणागत आम्ही आहोत म्हणून बलवान आहोत. म्हणजेच ब्रह्मादिक देवसुद्धा ज्या भक्तिप्रेमाच्या लाभाला पारखे झाले, तो लाभ आम्हाला मिळाला आहे. आम्ही परमेश्वराला शरणागत आहोत म्हणून बलवान आहोत. आम्ही विषय व्यसनेचा त्याग केल्यामुळे ह्या भजनाचा लाभ आम्हाला झाला आहे. आमच्या भक्तीमुळे हा परमेश्वर आमचा ऋणी झाला आहे. कामधेनूच्या दुधाला अंत नाही. याचकेच्या मर्जीप्रमाणे ती त्याला दुग्धपान देत असते. तसा परमेश्वर भक्ताच्या इच्छेला मान देत असतो.
परमेश्वर प्रेमाचे असे भरते आमच्या मनामध्ये निर्माण झाले आहे की त्यामुळे त्रिपुटीचाही भेद करता येतो. आमच्या ठिकाणी परमेश्वराचा वास असल्यामुळे आम्हाला हार मानण्याची माहिती नाही, कारण आम्ही विष्णुदास आहोत. या भक्तिप्रेमाच्या भोजनामुळे विचारी मनुष्य उपवासी राहत नाही. अविचारी मनुष्य भक्तिप्रेमाला मुकला आहे. अभंग क्रमांक वीस. दुजे खंडे तरी उरला तो अवघा hari, आपणा बाहेरी न लागे ठाव धोंडावा. इतुले जाणावया जाणा कोंड तरी मने मना, पारधीच्या खुणा जाण तेणेची साधाव. देह आदी काय खरा देह संबंध पसारा, बुजगावणे चोरा रक्षणसे भासते. तुका करी जागा नको वासपो वावगा, आहेसी तू अंगा अंगे डोळी उघडी. म्हणजेच ज्ञान मिळाल्यामुळे द्वैत भावनेचा निरास होतो. सर्वत्र परमेश्वराचा संचार आहे हे ध्यानात येते. त्यामुळे आपल्यामधील आत्माराम ओळखता येतो. हे रहस्य जाणून घेण्यासाठी या आत्मारामाची ओळख पटवून घेतली पाहिजे. ज्याप्रमाणे पारध्याची कला पारध्यालाच अवगत असते, तसे विष्णुदासाचे मन परमेश्वराला जाणून त्याच्याशी एकरूप होते. विषय वासनेमध्ये गुंतलेला हा देह खरा आहे का हे समजल्यावर देहसंबंधीचा पसारा खरा की खोटा हे लक्षात येते. जसे शेतातले बुजगावणे चोराला पिकाचे रक्षण करणारे वाटते, तसा भ्रम मनुष्याच्या मनात देहाविषयी निर्माण होतो. तुकाराम महाराज म्हणतात, हे जीवा, जागा हो आणि तुझ्यामधील आत्मरामाला ओळख पटवून घे, कारण तूच परमेश्वर स्वरूप आहेस.